आज आपण बनवणार आहोत मस्त असे हॉटेलपेक्षाही खूप छान चवदार असे इन्स्टंट छोले. तर इन्स्टंट छोले मी का बरं म्हणताय तुम्हाला मी दाखवणार आहे इथे व्हिडिओमध्ये. तर कारण हे मी रात्रभर असे भिजवलेले नाही आहे छोले आणि किंवा मग मी पाच सहा तास सकाळपासूनसुद्धा मी भिजवलेले नाही आहे. अगदी इन्स्टंट मी हे छोले तयार करून तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवातीला आपण इथे मसाला तयार करून घेऊया ग्रेव्हीसाठी. तर इथे छोटीशी लोखंडाची कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि खोबऱ्याचे मोठे तुकडे आहेत म्हणून मी ते सुरुवातीला भाजून घेत आहे. जर बा तुम्ही खोबरा किस घेत असाल तर नंतर टाकू शकता. आणि दोन मोठे मोठे कांदे चिरून घेतलेले आहे आणि ते सुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहेत. मसाला भाजणं खूप आवश्यक आहे. तर इथे एक मोठी विलायची घेतलेली आहे, थोडासा कलमीचा तुकडा घेतलेला आहे आणि एक चक्री फूल घालायचं आहे. जास्त मसाल्याचा वापर अजिबात केलेला नाही मी. आणि थोडंसं जी जिरं आणि धने टाकायचे आहे, एक एक चमचा टाकला तरी चालेल. तर हे सुद्धा भाजून घ्यायचं आपल्याला. आणि आता हे झाल्यानंतर आपल्याला एक टमाटर कापून घ्यायचा आहे, मोठा टमाटर, आणि ते सुद्धा या मसाल्यामध्ये थोडंसं अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या जी ग्रेव्ही आपण म्हणजे हा मसाला वाटल्यानंतर ग्रेव्ही तयार होईल आणि त्याच्यामुळे खूप छान असा छोले तयार होतील आपले या मसाल्यामुळे. बाकी कुठलाही मसाला मी इथे टाकलेला नाही आहे आणि जास्त मला मसाल्यांचा वापरसुद्धा केलेला नाही. तर मी छोले इन्स्टंट का बरं म्हणताय, कारण मी हे छोले फक्त एक तास पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि तेही गरम पाण्यामध्ये छोले एक म्हणजे उकडून घ्यायचे. जेव्हा आपण भिजत टाकतो तेव्हा फक्त उक एक उकळी येऊ द्यायची, नंतर एक तास भिजू घालायचे आणि नंतर कुकरला याच्या मी चार पाच शिट्ट्या लावून घेतला. म्हणून याला मी इन्स्टंट छोले म्हणत आहे, कारण रात्रभर आपण छोले तसे भिजू टाकतो आणि नंतर भाजी तयार करतो. तर आता हे छोले मी शि चांगले शिजवून घेतलेले आहे आणि आता भाजी तयार करून घेत आहे. तर थोडासा तेल जास्त घालायचं आहे छोल्यांमध्ये, थोडंसं तमालपत्र घातलेलं आहे आणि एक कढीपत्ता एक म्हणजे कढीपत्ता घातलेला आहे थोडासा. आणि हा जो मसाला जो भाजून घेतला होता तो संपूर्ण मसाला छान पाणी टाकून मी वाटून घेतला आहे आणि तो टाकलेला आहे भाजीमध्ये. ते तेलामध्ये कांदे वगैरे आता टाकायचे नाही अजिबात. तर चांगलं याला तेल सुटू द्यायचं आहे, तेल सुटतपर्यंत याला होऊ द्यायचं आहे दोन मिनिट, दोन ते तीन मिनिट आरामात कमी गॅसवर. आणि इथे मी आलं लसणाची पेस्ट घालत आहे. जर तुम्हाला मसाल्यामध्ये जर आलं लसूण घातलं तर इथे मग पेस्ट घालायची गरज नाही, पण माझ्याकडे पेस्ट होती ऑलरेडी म्हणून मी आलं लसणामध्ये मसाला घातलेला नाही आहे. इथे आलं लसूण घातलेलं नाही मसाल्यामध्ये. तर बघा कसुरी मेथी ही घरचीच तयार केलेली आहे, खूप छान अशी हिरवी गंज आहे आणि तीसुद्धा टाकून घ्यायची आपल्याला. आणि कसुरी मेथी जर नसेल तुमच्याकडे, आता हिरव्या मेथीचा सीझन आहे तर दोन चार पानं हिरव्या मेथीचे घातले तरी त्याऐवजी कसुरी मेथीऐवजी तरी चालेल. तर माझ्या चॅनलवर कसुरी मेथीची सुद्धा रेसिपी आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा, खूप छान तयार होते. तर इथे मी तिखट, हळद, मसाला, गरम मसाला आहे, सावजी गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे इथे. तर तिखट आपल्या आवड आवडीनुसार आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त घालायचं आहे. तर हे सुद्धा चांगला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हा मसाला मस्त असा झालेला आहे तयार.
आणि आता इथे मी जे चणे भिजत घात म्हणजे शिजवले होते ते टाकून घेतलेले आहे, पण व्हिडिओ स्किप झाला होता, लक्ष नाही राहत बरेचदा रेसिपी करताना, तर म्हणून ते टाकलं आहे. म्हणजे मी पाण्यासकट ते टाकून घेतलेलं आहे, पाणी खूप जास्त नव्हतं म्हणून टाकून घेतलेलं आहे इथे. आणि आता हे चांगलं होऊ द्यायचं आहे आपल्याला, एक वाफ काढून घ्यायची आहे, असं झाकून ठेवायचं आहे आणि पाणी गरम करायला ठेवायचं आहे. गरम पाणी नेहमी कोणतेही छोले वगैरे करतो आपण तेव्हा तर त्याच्यामध्ये गरमच पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर चांग इथे मी जो मसाला बारीक केला होता त्याच्यात थोडंसं पाणी टाकून म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते सुद्धा मी पाणी टाकलेलं आहे आणि ते सुद्धा गरमच पाणी टाकलेलं आहे. आणि आता उकळी येऊ द्यायची आहे आणि आपल्याला लागेल तेवढं पाणी इथे याच्यामध्ये टाकायचं आहे या छोल्यामध्ये. तर ते गरमच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. सुरुवातीला हे छोले असेच वाफेवर होऊ द्यायचे थोडा वेळ, म्हणजे चांगलं आतमध्ये याला याचं तिखट मीठ छान आतमध्ये मुरलं जाईल. तर खूप जास्त असा पातळ आपल्याला रस्सा करायचा नाही आहे, दाटसरच ग्रेव्ही ठेवायची आहे, म्हणून मी पाणी आपल्या आवश्यकतेनुसार टाकून राहिलेली आहे. इथे थोडंसंच पाणी घातलेलं आहे मी, जास्त पाणी जेव्हा गरम करतो तेव्हा थोडं जास्तच करायचं गरम, म्हणजे आपण केव्हाही कमी जास्त थोडंसं पाणी टाकू शकतो मागे पुढे. तर आता चांगली याला उकळी काढायची आहे, पाच मिनिट असंच ठेवायचं. आणि झाकण बघा मी पूर्ण झाकलेलं नाही आहे त्याचं, कारण जर पा झाकण पूर्ण झाकलं तर पूर्ण झाकणीला तेल जाते आणि अजिबात भाजीवर दिसत नाही. तर भाजी चांगली शिजलेली आहे आणि आता मी मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेत आहे याच्यामध्ये बघा. आणि ही भाजी आपली तयार झालेली आहे. छोले मस्त हॉटेलपेक्षाही खूप छान असे चवदार छोले तयार झालेले आहेत. तर बघा किती मस्त अशी ग्रेव्ही दिसून राहिलेली आहे, छान मस्त गरमागरम. तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. तर मी आज मस्त अशा भाकरी तयार केलेल्या आहे आणि भाकरीसोबत मस्त असे छोले एन्जॉय करणार आहे. तर तुम्हीसुद्धा या खायला बघा आणि करून बघा, एकदम साधी सोपी आहे. मसा म्हणजे कमीत कमी मसाल्यांमध्ये मी हे इन्स्टंट छोले तयार केलेले आहेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर.